Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, आपण सर्व आयुष्यात स्वप्न बघत असतो, पण काही लोकांची स्वप्न खरी ठरतात, काही लोकांची खरी ठरत नाही. ह्याचं कारण काय? आज आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, नंतर ह्याचं कारण तुम्हाला आपोआप कळेल. एक दिवस एक माणूस चालत चालला होता. त्याला वाटलं, माझे सगळे मित्र म्हणा, भावंड म्हणा, आयुष्यात एवढी सुखी झालीत, यश मिळवले, मलाच कसं काय नाहीये. हां, माझ्याकडे पैसा नाही, चांगली नोकरी नाही, मान नाही, काही नाही. कशामुळे? ते बहुतेक बाकीचे सगळे लकी असावे, मी अनलकी आहे म्हणून असं चालले, असं त्याला वाटलं. ते त्यानं काय केलं, असं जात असताना तो एका जंगलातनं चाललेला होता. चालून चालून खूप थकला होता. त्यामुळे तो ते अगदी जंगल म्हणजे अगदी दाट जंगल होतं, खूप झाडं होती मोठी मोठी, सूर्याची किरणंसुद्धा खाली येत नव्हती, एवढं दाट जंगल होतं. एका मोठ्या झाडाखाली बसला तो. त्याला माहीत नव्हतं तर झाड होतं कल्पतरू. हा, झाडाखाली बसला, थकला होता, खूप तहान लागली होती. तो म्हणाला, मला एक ग्लास पाणी मिळालं असतं तर किती बरं झालं असतं, किती मला तहान लागली आहे. लगेच त्याच्यासमोर एक पाण्याचं ग्लास आला, पाणी प्याला. हो, किती छान, पाणी तर प्यालो, भूक पण लागलेली आहे, मला मस्तपैकी जेवण पाहिजे होतं, दोन चार भाज्या, पोळ्या, भात, काहीतरी स्वीट, हां, आईस्क्रीम, असलं सगळं. असा विचार करतो तोपर्यंत जेवणाचं ताट त्याच्यासमोर आलं. जेवण केलं छान. तो म्हणाला, स्वतःला चिमटे काढून बघितला, हे काय घडते सगळं खरं आहे का? मी जे मागेल तर सगळं मला मिळते. तो म्हणाला, मला एक छान घर पाहिजे, हां, मला अशी गरिबी नको आहे. असं म्हणतो तोपर्यंत छानपैकी घर उभं राहिला. ते घरात तो आहे, त्याच्या अंगावरही कपडे लत्ते छान आहेत.
हे सगळं मिळाल्यावर त्याला वाटलं, हे कसं काय झालं, हे शक्यच नाहीये, मला कुठे आहे एवढं भाग्य, हां, एवढं मिळायला मला कुठे आहे लायकी एवढं सगळं मिळायला, शक्यच नाही हे सगळं मला मिळणं. तोपर्यंत सगळं गेलं आणि तो माणूस होता तसंच झाला. ही का नाही बोधकथा असली तरी आपले सर्वांचं आयुष्य पण असंच आहे. अहो, निसर्गात भरपूर आहे. निसर्गात मला सांगा, ह्या जगात पैशाची कमी आहे का? नाही. श्रीमंतीची कमी आहे का? नाही. आनंदाची कमी आहे का? नाही. सुखाची कमी आहे का? नाही. सर्व काही भरपूर आहे. मग असं का काही लोक श्रीमंत, काही गरीब, काही दुखी, काही आनंदी? हे आपले मनाचे विचार आहेत आणि आपलं कर्म पण आहे. नुसतं विचार करून, नुसतं स्वप्न बघून कोणी श्रीमंत किंवा सुखी बनत नाही. हे बघा, देवानं आपल्याला जन्म देताना प्रत्येकाला, आपण जन्माला कसं आलोय आपल्या सर्वांना माहीत आहे. आपल्या अंगावर कपडे तरी होते का आपण जन्माला आलो तेव्हा? नाही. देवानं असं का केलं नाही? इकडे जन्माला बाळ आलं, इकडे त्याला कपडे, खेळणी आणि काय सगळं का निर्माण केलं नाही? का केला नसेल विचार करा ना. देव म्हणाला, जगात हे सगळं आहे, पण हे तुझं तुला मिळवायचं आहे. कळलं का? मी तुला फक्त जन्म दिलेला आहे आणि हे सगळं तुझं तुला मिळवायचं आहे. आपण लहान असताना आपले आई वडील हे तर सगळं मिळवलं, आपल्याला कपडे दिले, खेळणी दिली, जेवायला खायला दिलं, आणि आपण मोठे झाल्यावर आपल्याला माहीत आहे आपलं आपल्याला मिळवायला पाहिजे. युनिवर्समध्ये म्हणजे निसर्गात हे सगळं भरपूर आहे. मग आपण मिळवायचं कसं हे? आपण कर्मयोगी बनायला पाहिजे. कर्मयोगी म्हणजे काम करायला पाहिजे. आपल्याला काम केलं तरच हे मिळणार.
ते काम करायला म्हणजे आपण काय करायला पाहिजे? तुम्ही त्याला हवं तर एज्युकेशन घ्यावं लागेल. हां, तर सगळं what ever needed, हां, तुम्हाला करावं लागेल. आळस करून चालेल का? नाही. आळस पण आपल्याला सोडायला पाहिजे. आपल्याला काही काही गुण आपले डेव्हलप करायला पाहिजे. फोकस करावं लागेल कुठली गोष्ट करायची ती. जे काही आपल्याला मिळवायचं आहे त्याला आपल्याला गोल सेटिंग करावं लागेल. हे सगळं आपल्याला करावं लागेल, तेव्हाच आपण विचार केलेला, आपण बघितलेली स्वप्न ही रियालिटीमध्ये उतरतील. आणि तुम्हाला सांगते मी, आपली स्वप्न ही रियालिटीत उतरतात. तुमचंच पास्ट बघा ना, थोडे वर्षापूर्वी तुम्ही काय होता, कुठे होता, आज कुठे आहात, हा विचार करा ना. आणि फक्त विचार करताना कायम पॉझिटिव्ह थिंकिंग करा, पॉझिटिव्ह थिंकिंग करा आणि त्याच्यासाठी मेहनत करा. नॉलेज प्लस मेहनत हे आपल्याला हवं तर मिळवून देते. आणि मेहनत, नुसती मेहनत करून मिळायचं ते काय हो? हां, हे सगळे मेहनत करतात ते लोक एकदम श्रीमंत होऊन गेले असते की, झाले का तसं? नाहीये. हां, एवढी ओझी उचलतात पण ते काही होतात का? नाहीये. पण काय त्याला कारण? You should have knowledge. आपल्याला नॉलेज पाहिजे, काय करायचं तर पाहिजे, किंवा आपण मिळवलेलं धन आपण कसं इन्व्हेस्ट करायचं हे पण आपल्याला शिकायला पाहिजे. नाही ते काही लोक आपण बघतो दिवसभर काबाड कष्ट करतात, भरपूर मिळवतात, संध्याकाळी दारूच्या दुकानात जातात, भरपूर दारू पितात, येतात, सगळं काही संपलं. उपयोगाचं आहे का हे? नाहीये. म्हणजे आपली स्वप्न सत्यात उतरायला पाहिजे तर आपल्याला खूप काही करायला पाहिजे. नुसती स्वप्न बघून नाही चालणार. आपल्याला ज्ञान मिळवायला पाहिजे, आपल्याला मेहनत करायला पाहिजे, आपल्याला फोकस करायला पाहिजे, आपल्याला कन्सिस्टंट असायला पाहिजे. म्हणजे आज केलं, सोडलं, 4 दिवस, उपयोगाचं नाही. म्हणजे कुठलंही काम you have to practice, practice, practice हे करत जायला पाहिजे. आणि आपण आपला हेल्थ व्यवस्थित ठेवायला पाहिजे. आणि मिळवलेलं आपण जे काही मिळवले पैसा अडका असेल, काही असेल, तो पण आपण व्यवस्थित इन्व्हेस्ट करायला पाहिजे. We should see how the money can work for us. No doubt, पैसा आपल्यासाठी काम करू शकतो. पुढे एखाद व्हिडिओ बनवीन मी त्याच्याबद्दल. त्यामुळे हे सगळं आपण विचार करायला पाहिजे. हा सगळा आपण विचार केला का नाही, आपण पाहिलेली स्वप्न सगळी खरेत उतरतात. मग ही खरेत उतरल्यावर काय होते? आपल्याला पण कॉन्फिडन्स येते. पण नुसतं स्वप्न बघून स्वप्न रियालिटीमध्ये उतरत नाहीत. त्याला हवं असलेलं हे सगळ्या गोष्टी आपण करायला पाहिजेत. अच्छा, have a good day.